अवघ्या दोन दिवसानंतर गणेश विसर्जन, ईद ए मिलाद आदी उत्सव संपन्न होणार आहेत. या अनुषंगाने गावागावात सर्व उत्सव शांततेत आणि उत्साहात संपन्न व्हावे, तसेच कुठेही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून सिल्लोड ग्रामीण पोलीस स्टेशनतर्फे अंधारी येथे शांतता समितीची बैठक बोलवण्यात आली होती. शांतता समितीच्या बैठकीमध्ये पोलीस उपअधीक्षक डॉक्टर दिनेश कोल्हे आणि सिल्लोड ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत यांनी गावातील सर्व गणेश मंडळांचे अध्यक्ष तसेच गावकऱ्यांना विसर्जनासंबंधी शासनाच्या आदेशाची माहिती दिली. तसेच शासनाने आखून दिलेल्या सर्व सूचनांचं पालन करून आपापले सण उत्साहात साजरे करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमास उपसरपंच डॉक्टर मनोहर गोरे, पंचायत समिती माजी सभापती ज्ञानेश्वर पाटील तायडे, ग्रामपंचायत सदस्य खालील पटेल, अनिल गोरे तसेच गावचे रमेश तायडे, आबाराव तायडे, बाळूमामा गोरे, अंधारी सलकरचे बीट जमादार कडुबा भाग्यवंत आणि राजेंद्र काकडे उपस्थित होते. Akbar Khan, M C N news, Andhari.
आज अ, अंधारी अ, गावातील ग्रामपंचायत येथे ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील तसेच अ, ग्रामस्थ आणि पोलीस प्रशासनातील अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये अ, शांतता समितीची बैठक माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या आदेशानुसार घेण्यात आलेली होती. त्यामध्ये अ, गावातील सर्व लोक उपस्थित होते. पोलीस प्रशासनातर्फे सर्वांना असं आवाहन करण्यात येईल की आगामी काळामध्ये गणपती उत्सव असेल, ईद असेल, हे सण साजरे करायचे आहेत, परंतु साजरे करत असताना कुठेही कायदा सुव्यवस्था किंवा सार्वजनिक शांतता भंग होईल अ, होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तसेच सोशल मीडियाचा पण वापर करत असताना विशेषतः तरुणांनी अ, त्याचा चांगल्या अ, कामासाठी वापर करावा आणि कुठेही आपल्या सण उत्सवाला गालबोट लागणार नाही याची दक्षता गावातील नागरिक आणि मंडळाचे जे अध्यक्ष आहेत यांनी घ्यावी आणि पोलीस प्रशासनातर्फे जे काही सूचना दिलेल्या आहेत त्यांचं पालन करावं असं आवाहन करण्यात येत आहे. पोलीस प्रशासन सदैव नागरिकांसोबत आहे. कुठेही कुठल्याही अडीअडचणी असतील तर त्याही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न पोलीस प्रशासन करेल.